मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन स्थगित. मराठा आरक्षणाबाबत सरकार सकारात्मक, शंभूराज देसाई यांच्यासह तुळजापूर आणि बार्शीच्या आमदारांच्या शिष्टाईला यश. राऊतांनी अंतरवाली तर राणा पाटलांनी मुंबईतून केला पाठपुरावा. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनात आज सरकारला मध्यस्थी साधण्यात यश मिळालं आहे. मंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वात सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चेनंतर जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित केलं आहे. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी काल रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत मराठा आरक्षणावर लवकर निर्णय घेण्याबाबत चर्चा केली होती. यावेळी औसाचे आमदार अभिमन्यू पवार देखील उपस्थित होते. या चर्चेनंतर सरकारचं शिष्टमंडळ अंतरवाली येथे पाठवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. 2 दिवसांपूर्वी बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली होती. राऊत यांनी अंतरवाली तर राणा पाटलांनी मुंबईतून मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा सुरू ठेवत जरांगे पाटलांच्या मागण्या लावून धरल्या. यानंतर मंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वात आज आमदार राणा पाटील आणि राजाभाऊ राऊत तसेच नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत उपोषण स्थगित करत सरकारला 1 महिन्याचा वेळ जरांगे पाटलांनी दिला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की लढेंगे, जीतेंगे.
हॅलो, ॲम्ब्युलन्स ग्रामपंचायत पैसे लावा. काय म्हणते त्याला? मला इंग्लिश येत नाही ना. हा, ते करून टाकले, मारून टाकलं म्हणले त्याला. SITला कार्यक्रम लावला तिथं, बंद पाडून टाकले म्हणजे बंद पाडले म्हणलेत काल. मग आता पाडली का नाही माहित नाही, पण ते रावसाहेबाच्या फोनवर फोन आलता. रावसाहेब म्हणजे हे राजेंद्र आमदार रावसाहेब बरं का, त्यांचा फोनवर आलता की ते काम करून टाकलं म्हणले तिचं. मग आता आहे का नाही, पण तुम्ही काळजी करीत जाऊ नका यार पोरं. जाऊ द्या ना ते SIT, त्यांना मला मध्ये टाकायचं ना, मला बी जायचंय, बघूच मध्ये काय आहे. आणि आणखीन एक बोलता बोलता राजेसाहेब राहून गेलं, याच्यासाठी महत्वाचा आहे ते विषय की हे आंदोलन 10 महिने झालं सुरू आहे. जबाबदारीने सांगतोय माझ्या मराठा समाजाच्या समोर, ह्या आंदोलनात जर कोणी तुमच्याकडून म्हणजे सरकारकडून कामं घेतली असली, कोणी पैसे घेतले असले, मग नाव सांगून का ना, मग मी का सांगा त्याचं, मला तेवढी यादी द्या.
हे आंदोलन गोरगरीब मराठ्यांचं रक्त पिऊन त्यांना मोठं व्हायसाठी नाही. माया कानावर 100 कोटीचा आकडा आला. मी लय जबाबदारीने शब्द सांगतोय. मग वेळ आली ना, मी कोण म्हणलाय त्या माणसाचं नाव सुद्धा घेत असतो. ह्यो ह्यो माणूस फोनवर म्हणलाय. मग त्याची चौकशी करायची असली तर करा, तू म्हणलाय कसं त्याला. हे जर याच्यात कोणी कमी असेल मग त्यात मी बी असलो तरी सुट्टी नाही, मी असलो तरी सुट्टी नाही, माझ्या शेजारचा असला तरी सुट्टी नाही. मला खूप गोष्टी ऐकायला मिळाल्या. माया गरिबाचं चांगलं व्हावं म्हणून हे आंदोलन आहे. आणि कोणी जरी तो पुढं मग नाव सांगून जर कोणी सांगितलं हे काम करा, ती बदली करा, किंवा हे 10 लाखाचं ग्रामपंचायतला द्या, 40 कोटीचं समृद्धीचं द्या, आणखीन 2-4 कोणचे मुद्दे आले तरी कानावर ते द्या, हे असं ज्याला कळालं ना त्याच्या मेसेज बरोबर चालला राजसाहेब, तुमच्या नसेल डोक्यात येत पण त्याच्याबरोबर बरोबर चाललंय हे. मला खूप माहिती मिळाली डेंजर. मग हे जर असेल त्याला मात्र मराठ्यांचं रक्त पिऊन मोठं नका होणं, त्याच्या कष्टावर त्याने व्हावं, आमचं काय म्हणणं आहे. पण माझ्या गोरगरीब लेकरांचं आंदोलन मोडून त्यांना मोठं व्हायचं हे कुठाने नको. आणि ते पत्रकार परिषदा तुमच्या.